मुद्दाम केलंय बरं का, स्वतःच्या बर्थडेच्या दिवशी
हां.
हां, yes,
काहीतरी छान पाहिजे
<laughs>
correct, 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 correct.
लक्षात राहील असं.
हां.
पण आता म्हणजे तुम्ही तर मोठे झालात, आता कार्यक्रम करता तुम्ही, इतकी छान छान तुमची गाणी असतात, पण लिटिल चॅम्प्सचे दिवस आता आठवतात का तुम्हाला, कसे होते तुमच्यासाठी? आणि हे इमॅजिन नसेल केलं ना की जो
हो. नाही, नाही.
हो, म्हणजे अगं मी त्याला दादा म्हणायचे गं.
कॉम्पिटिटर होता आपला तो लाईक, हो एक्झॅक्टली,
<laughs>
<laughs>
मला तोच प्रश्न होता की तू दादा म्हणायचीस त्याला, आणि ते दिवस कट टू एकमेकांचे कॉम्पिटिटर असणं, गाणं एकत्र गाणं आणि
हो, हो. हां.
हो.
आता लाईफ पार्टनर म्हणून विचार करणं,
Life partner. हो.
येस.
सो हे कसं भारी आहे, ते दिवस आठवतात ना मुग्धा?
हो.
हो, अगदीच आठवतात.
खूप भारी आहे कारण हे म्हणजे स्टेप बाय स्टेप गोष्टी घडल्या ना, की आपल्याला सगळ्या बारीक-सारीक गोष्टींचा आनंद घेता येतो. तसं आहे, की त्यावेळी तर काही असा विचार पण नव्हता. त्यानंतर मग आमची मैत्री चांगली डेव्हलप झाली. त्यानंतर आमचं म्युझिकल ट्युनिंग खूप छान झालं आणि त्यानंतर मग आमचं म्हणजे त्याच्यात काय म्हणूया आपण प्रेमात रूपांतर झालं,
हं.
हा
हां.
असं म्हणू शकतो. त्यामुळे ते स्टेप बाय स्टेप कसं एखादी गोष्ट डायरेक्ट मिळाली तर त्याचा आनंद होतो. पण त्या प्रत्येक गोष्टीला एक, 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 एक छोटा छोटा टप्पा असतो. तो जर पार करत गेलो ना, तर त्याचा आनंद जास्त असतो असं मला वाटतं.
खरंय.
सो आम्हाला तसं झालं.
पण ती दादा फेस कधी बंद झाली?
हां, दादा फेज बंद व्हायला म्हणजे आधीच बंद झाली बरीच, कारण कार्तिकी पण मला दादा म्हणायची तेव्हा.
<laughs> हो हो,
सो कार्तिकीने आम्ही सगळ्यांनाच सांगून टाकलं की अरे आता ठीक आहे, आता आपण मोठे झालो, हां, आता दादा नको.
हा आता मोठे झालो. हा
सो कार्तिकीने दादा म्हणणं बंद केलं आणि मग हळूहळू हिने ते बंद केलं. पण हिला थोडा वेळ का लागला, कारण त्याच्यामध्येच बरंच काही काही होतं, हे अशा गोष्टी की हे घडायचं होतं, त्यामुळे तिला मे बी वेळ लागला.
हां. <laughs>
किती छान वाटतं हे ऐकून सगळं.
<laughs>
हा.
सो म्हणजे
आणि अगं काय होतं, की मी त्याला दादा म्हणायचं हे सगळ्यांना माहिती होतं. म्हणजे आमच्या आत्ताचं जे आम्ही जे जज केलं, जज म्हणून आम्ही ज्या शेड्यूलला होतो तिथे सगळ्यांना मी त्याला दादा म्हणायचं हे माहिती होतं.
हो.
कारण मी सगळ्यात लहान होते. आमच्या शेड्यूलला मी सगळ्यात लहान होते. त्यामुळे माझ्यासाठी सगळे दादा ताईच होते.
आणि तुमचे ते प्रोमो खूप दाखवले ना तुम्ही
हां,
हो,
लहान असतानाचे.
एक्झॅक्टली. त्यामुळे
हा.
हो, हो.
सगळ्यांना माहिती होतं की मी त्याला दादा म्हणते आणि ऑल ऑफ अ सडन जर मी त्याला दादा म्हणणं सोडत असेन, तर त्याला काहीतरी एक डेफिनेट रिझन आहे हे तिथेच प्रूव्ह झालं असतं.
<laughs>
सो ते आम्ही जरा प्लॅन करून हळूहळू ते दादा मोड बंद केला असं.
थोडं, हां, हळूहळू. पण ह्याच्यात कार्तिकीचा आम्हाला उपयोग झाला खूप. <chuckles>
ओके.
<laughs>
कारण हा म्हणजे तिने पण मला प्रथमेश म्हणायला सुरुवात केली. सो ते जरा आम्हाला सोपं पडलं.
हा.
हां, म्हणजे आम्ही त्या शेड्यूललाच रादर आम्ही असे खूप परत एकदा खूप फ्रिक्वेंटली भेटायला लागलो आणि
हो.
येस, येस.
मग तेव्हा आम्ही असं
हम्म.
हो, हो.
ठरवलं की आता आपण सगळेच मोठे झालोय आणि आता सगळे जर जज सगळे करतोय तर मग सगळ्यांनी एकमेकांना नावाने हाक मारूया असं झालं.
नाही, पण ॲक्चुअली खरं तर त्याच्या आधीपासूनच म्हणजे हां, कार्यक्रमात भेट, हां, फ्रिक्वेंटली आम्ही तेव्हा आता ह्या शेड्यूलला भेटलो.
त्याच्या आधीपासूनच झालं, पण एवढं भेटायची आणि बोलायची वेळ खूप फ्रिक्वेंटली तेव्हा यायला लागली, त्यामुळे ते एक्झिक्यूट तेव्हा झालं.
हो, हो.